कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष सचिन दत्तात्रय पोटे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात आले. आरोग्य धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शस्त्रक्रिया, आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी ब्लड प्रेशर, शुगर, हृदयाची ई सी जी तपासणी, अल्पदरात M R I, C T scan, ठराविक औषधे, डोळे तपासणी व अल्पदरात चष्मे वाटप, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, स्त्रियांच्या विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, मोफत शस्त्रक्रिया, हृदयाची एन्जिओग्राफी, कॅन्सर शस्त्रक्रिया, एन्जिओप्लास्टी, डोळ्यांच्या तिरळेपणावर शस्त्रक्रिया, मूत्रमार्ग शस्त्रक्रिया, गर्भपिशवी दुरुस्ती, डायलिसिस, हर्निया शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या सफेद पडद्यांची शस्त्रक्रिया, वॉल रिप्लेसमेंट, हाडांचे फ्रॅक्चर्स, बायपास, कानाच्या पडद्याची शस्त्रक्रिया, हृदयाला असलेले छिद्र, मणक्याच्या शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, छाती आणि पोटामधील शस्त्रक्रिया अशा अनेक शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. तसेच नागरिकांना मोफत छत्र्या वाटप, मोफत वह्या वाटप हे देखील करण्यात आले. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक राजकीय नेते, मित्रपरिवार, काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भावी आमदार म्हणून नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, Indian T V news.